नाही खरेदीचा घ्यावा लागेल तुम्हाला, थोडे कपडे लाल करावं लागणार. नाही नाही घ्यावाच लागतो ह्यो. साहेबांवर टाक. राहू द्या, काय नाही तसं हे बाजार आहे इथं लाल व्हावं लाग. तर जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, आज आपले तेजस कर्पे साहेब पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातून आपल्याकडे खास कारवडी खरेदीसाठी आलेले आहेत. बरं कर्पे साहेब, कारवडी कशा वाटल्या आपल्या शेतकरी मित्रांना सांग. खरेदी केलेले हा
सगळ्यात पहिलं आम्ही इथं आलो, पण आमचं काही जमलं नाही.
हो
परत आम्ही गेलो, पण मनामध्ये कुठेतरी असं वाटत होतं की परत इथंच जायला पाहिजे.
इथं अरे वा, क्वालिटी बघ.
आणि शेवटी जाता आता पुन्हा एकदा इथं येऊन कालवडी अशा आहेत की माणसाने परत यावं आणि परत घेऊनच जावं आणि व्यवहार कम्प्लीटच करून जावं, अशा कालवडी आहेत आपल्या.
अरे वा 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 वा, क्या बात, वा, एकच नंबर क्वालिटीच्या एकदम टॉपच्या एकूण दहा कारवडींची खरेदी आज आपल्या कर्पे साहेबांनी आमच्याकडून चालवली आहे. सगळ्या कारवडी लाईव्ह दाखवा आपल्या शेतकरी मित्रांना.
हा दाखवल्या.
आज आपल्या कर्पे साहेबांना कारवडी आहे ते म्हणून काही दाखवा वर दाखवा. गाडीचे राहिले कारवडी आहे ना.
हो साहेब, कर्पे साहेब, कारवडी कशा वाटल्या तुम्हाला?
एकदम मस्त, एकदम कडक आहेत.
हा क्वालिटीला कसं काय वाटल्या?
हो एक मिनिट.
पूर्ण मार्केटचा कोहिनूर हिरा आहे इथं.
हो का?
अरे वा वा वा, एकच नंबर क्वालिटीचे आहे.
आणि वय कर्पे साहेब, अनिलशेठ वैरागर यांचा व्यवहार कसा वाटला तुम्हाला?
अटे दोनच शब्दात व्यवहार झाला आमचा.
एकदम.
डायरेक्टली शेतकरी आपल्याकडे आले, कुठल्याच प्रकारची कोणाच देवाणघेवाण नसल्या कारणामुळे या पस्तीस हजार रुपये प्रतिनागाच्या पस्तीसच्या रेंजच्या कारवडी या आम्ही त्यांना सत्तावीस हजार रुपये प्रतिनागाने दिलेल्या आहेत. बरोबर साहेब?
बरोबर.
आणि या टॉपच्या वाघिणी घ्यायला पण असा वाघच लागतो. एकदा कारवडीला थाप आणा एक नंबर बस.
मारा साहेब, इकडून या.
एक म्हणा, एक एक म्हणा जोरात, एक आणा, दोन, तीन, चार, पाच.
एक, दोन, तीन,
बघा शेतकरी मित्रांनो, या लोणी मार्केटमध्ये अनिलशेठ वैरागर यांच्या टॉपच्या दहा वाघिणी. अनिल शेठ नमस्कार.
हो नमस्कार साहेब, जय महाराष्ट्र.
बर, कुठले आले आज शेतकरी?
आज आपल्याकडे पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील मोही गावचे आपले युवा शेतकरी सन्माननीय श्री तेजस कर्पे साहेब हे आज आपल्याकडे खास कारवडीसाठी खरेदीसाठी आलेले आहेत.
बर बर, किती वाघिणींचा व्यवहार झाला आज?
या टॉपच्या दहा वाघिणींचा व्यवहार झालेला आहे. कारवडी एकदा आपल्या शेतकरी मित्रांनी तर बघितलेल्याच आहेत आणि आपल्या शेतकरी मित्राचा परिचय घ्या.
दाखवल्या साहेब. बर साहेब नमस्कार, तुमचा एकदा परिचय सांगा.
नमस्कार, माझं नाव तेजस कर्पे, राहणार मोहीगाव, तालुका खेड, जिल्हा पुणे.
पुणे
बर साहेब, किती कारवडी घ्या खरेदी केल्या तुम्ही?
मी दहा कालवडी खरेदी केलेल्या आहे.
दहा कारवडी.
बर, दहा कारवडी खरेदी केल्या. व्यवहार कसा झाला तुमचा दहा कारवडींचा?
आता ऐका साहेब, या दहा कारवडी एकदम लागवडीच्या मापच्या लगेच हेडवर असलेल्या या दहाची दहा वस्तू तशा मार्केट रेंजच्या पस्तीस हजार रुपये प्रतिनागाच्या कारवडे आहेत.
बर, हा
पण डायरेक्टली शेतकरी आमच्याकडे आल्यामुळे या पस्तीस हजार रुपये रेंजच्या कारवडे आम्ही सत्तावीस हजार रुपये प्रतिनागाने दिलेल्या आहेत. बरोबर साहेब?
बरोबर.
बरोबर का साहेब?
हो.
बरोबर ना?
व्यवहार कसा वाटला?
सत्तावीस हजार रुपये प्रतिनग.
बर, व्यवहार कसा वाटला तुम्हाला?
व्यवहार एकदम क्लिअर अँड एकदम ओके होता.
बर,
कारवडी परवडल्या ना साहेब? भरपूर मार्केट भेटलं.
हो नक्की,
ओके.
मला आवडला ना तुम्हाला?
हो नक्की,
माल म्हणजे मालच एकदम चोवीस कॅरेट सोनं दिलेलं आहे आम्ही त्यांना. आणि वस्तू म्हणजे एकदम गॅरंटेड आणि एकदम क्वालिटीच्या उत्कृष्ट जातीच्या एकूण टॉपच्या दहा वस्तू आज आपल्या कर्पे साहेबांनी आमच्याकडून चालवल्या आहे. बरं साहेब, झालेल्या व्यवहार समाधानी आहेत ना?
बर
हो आम्ही आहे.
मारू बिंदास कारवडेल ताप थोडं मागं चला.
हो हो.
घोडेश्वरी माता की जय. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहाचे दहा वस्तू एकदा आपल्या शेतकरी मित्रांना दाखवा.
ये
निंबाळकर साहेबाला घे. अ, सोडा पाठ आहे का? होय होय असं.
पुढं अलीकडे हो मामा, अलीकडे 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 मामा,
हो सारखा आहेत दोन तीन जण घेऊन.
अलीकडे हो मामा,
हा डायरेक्ट नाही, एकाच लॉट.
अलीकडे हो मामा.
नाना इकडे जा, इकडे जा, इकडे. चौदा.